जनतेला पायाभूत उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं आहे असं मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं सांगली जिल्ह्यातील मिरज इथं मंत्री चंद्रकांत पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आमदार सुधीर गाडगे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे उपस्थित होते राहुल गांधी संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत असं सांगून चंद्रकांत पाटील म्हणाले केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरं कोणतंही काम येत नाही एकमेकांचे शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ घालवत आहेत असंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी पाकिस्तानला धडा शिकवणं हे महत्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला आर्थिकदृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आहे असंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खास खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला तुम्हाला माहिती आहे काही लोकांचं काय झालेलं आहे संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये हां म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही त्यांचं तेवढंच ते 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 काम आहे त्यांचं तेवढंच काम आहे असं आहे एकशे बेचाळीस कोटी लोकं भारतामध्ये आणि तीन कोटी लोकं जगामध्ये पंधरा लाख तर कॉलेज स्टुडंट्सच विदेशात आहेत पण तीन कोटी लोकं इन जनरल असे एकशे पंचेचाळीस कोटी लोक जे म्हणतात ते खरं गा राहुल गांधी म्हणतो त्याच्यावर संजय राऊत म्हणतात ते बघा मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत ते म्हणतात माझं काम मी करतो दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करत आणले पाकिस्तानला लढा शिकवणं असेल काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल राम मंदिराची निर्मिती करणं असेल असं असेल या दोन्ही वेळेला सायमन देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकला कसा जाईल असा प्रवास सुरू केला त्यातून आपण दहाव्यावरून पाचव्यावर आलो आणि नजीकच्या काही दिवसातच आपण जपानला मागे टाकून चौथ्यावर येऊ आणि जप जर्मनी आणि आपण जे तिसऱ्यावर आहेत चौथ्यावर आहेत म्हणजे आपण पाचव्याहून चौथ्यावर जाऊ तिसऱ्यावर असणारे जर्मनी आणि आपण यातलं अंतर खूप कमी आहे ताह। त्यामुळे नजीकच्या काही दिवसात आपण तिसऱ्यावर जाऊ दुसरा आणि पहिला चीन आणि अमेरिका यातला आपलं अंतर मोठा आहे आपल्याला जाणीव आहे आणि म्हणून आपण दोन हजार सत्तेचाळीस म्हणून देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होता होता देश आपल्याला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक महासत्ता बनवता येईल का